मित्रांनो, जशा जशा निवडणुका जवळ येत आहेत तसे तसे प्रत्येक पक्ष एकमेकांच्या विरोधात रणशिंग फुंकण्यास तयार आहे. आता त्यातच महाराष्ट्राची प्रचाराची जबाबदारी माझ्यावरही आहे, त्यामुळे उमेदवारीत मी गुंतणार नाही या शब्दात शिवसेनेचे उपनेते सातारा सांगलीचे संपर्क प्रमुख नितिन बानुगड़े पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. बानुगड़े पाटील यांना कृष्णा खोरे मंडळाच्या उपाध्यक्षपदी नियुक्त केल्यापासून ते सातारा लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार मानले जात होते. खासदार उदयनराजेच्या विरोधात त्यांना उभे राहायला लागणार होते. शिवसेना नेते दिवाकर रावते लोकसभेच्या आढाव्यासाठी दौऱ्यावर असताना त्यांनी पक्षाची भूमिका मांडली. छत्रपतींचा वारस म्हणून मला आदर आहे, प्रत्येकाला आदर असला पाहिजे. छत्रपतींचा सन्मान म्हणून उदयनराजेंना बिनविरोध निवडून दिले पाहिजे. त्यांनी कोणत्याही पक्षात लढू नये, मात्र ते इतर राजकीय पक्षातून लढल्यास त्यांच्या विरोधात लढणे प्रत्येक पक्षाचे काम आहे. तेव्हा शिवसेनाही ताकदीने निवडणूक लढवेल असे ते म्हणाले. साताऱ्यातील राजकीय परिस्थिती पाहता उदयनराजे हे राष्ट्रवादीकडून लढणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे शिवसेनेला उमेदवार उभा करण्याची वेळ येऊ शकते. मात्र तत्पूर्वीच बानुगड़े पाटील यांनी अंग काढून घेतले आहे. या संदर्भात बानुगड़े पाटील म्हणाले की महाराष्ट्राची प्रचाराची जबाबदारी माझ्यावरही आहे, त्यामुळे उमेदवारीत गुंतणार नाही. खासदार आमदारकीपेक्षा माझ्यासाठी शिवसेना सत्तेत येणे महत्त्वाचे आहे असे नितिन बानुगड़े पाटील म्हणाले. मित्रांनो, प्राध्यापक नितिन बानुगड़े पाटील उदयनराजेच्या विरोधात लढणार नाहीत हा निर्णय आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून Made in Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.